मित्रांनो, आज आपण आमच्या बऱ्याच मित्रांचे फोन आले की सर, आम्हाला भाषण करायचं आहे, पण भाषणाची सुरुवात कशी करावी हे सुचत नाही. आज खास त्यांच्यासाठी भाषणाची सुरुवात कशी करावी याविषयी थोडक्यात माहिती सांगण्यासाठी आज आपण या ठिकाणी आजचा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, भाषणाची सुरुवात करत असताना आपण महापुरुषांचे नाव घेऊन भाषणाची सुरुवात करू शकतो. त्यामध्ये इतिहासाच्या पानावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर संपूर्ण जगाला हेवा वाटावा अशा पद्धतीचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. सावित्री तुम्ही भोजनांच्या जननी, तुम्हीच पाठीवरचं लेखणी, तुम्हीच दिला तम्मा शिक्षणाचा वाहता झरा, तुम्हीच दिला तम्हा जगण्याचा थारा, तुम्हीच आमच्या माता, तुम्हीच आमच्या पिता. ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्री शिक्षणाची ज्योत प्रज्वलित केली त्या सावित्रीबाई फुले. थोर तुमचे कर्ज जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, थोर थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी ना मिटणार, नाव तुमचे कधी ना मिटणार. हिंदवी स्वराज्याच्या संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ. भारतीय राज्यघटना लिहित असताना मला कुठल्याच प्रकारची अडचण आली नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभा होतं असं ठणकावून सांगणारे परमपूज्य भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा पद्धतीने आपण महापुरुषांचे अनेक महात्मा फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं, जसं की त्याच्या मनगटात बळ असतं, बुद्धी असते आणि चातुर्य असतं, तोच या लोकभूमीवरती राजा बनू शकतो, अशा पद्धतीचा संदेश देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अशा पद्धतीने आपण अहिल्यादेवीविषयी थोडक्यात दोन ओळी मांडून त्यांच्या नामाचा उल्लेख सुद्धा करू शकतो. अशा पद्धतीनं अजून इतर वीर भगतसिंग असतील, संत ज्ञानोबाराय असतील, संत तुकाराम महाराज असतील, अशा सर्व महापुरुष संत महात्मे यांच्या नावाचा उल्लेख आपण भाषणाच्या पूर्वी थोडक्यात त्यांच्याविषयी दोन ओळीमध्ये त्यांचं नाव घेऊन आपण अशा पद्धतीने सुरुवात करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा असे आपल्याला आपलाच मित्र siddheshwar solanke माझ्या वतीने आपल्यास छोटीशी विनंती. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार, जय भीम.